झालेला आहे. या पावसामुळे आपल्या शेतातले काय नुकसान झालं?
गहू आडवा पडून गेला आहे, मक्का आडवा पडला आहे, त्याच्यामुळे येणारं जे उत्पन्न आहे ते येणार नाही, पूर्ण कमी येईल.
तर
पूर्ण शासनाने पंचनामा करावा तात्काळ आणि मदत द्यावी. शासन फक्त घोषणा करतं, कापूसचा पण विमा टाकणार आहे ते अद्याप आलेलं नाही आहे. शासनाने त्वरित पंचनामा करून मदत टाकावी.
म्हणजे आता जे आपल्या शेतातले जे पीक आहे पूर्ण आडवं पडलेले आहे,
पूर्ण आडवं पडलेलं आहे गहू, मका.
म्हणजे त्याच्यात मोठ्या म्हणजे जे येणारं उत्पन्न आहे त्याच्यात आता काहीच येणार नाही,
हवा जास्त होती, बारीक गार होती, पूर्ण गाठी येऊन गेलं.
घटून लागलेला खर्च तो निघेल, तोही निघणार नाही.
तो निघणार नाही ना, तो पण निघणार नाही.
तर तात्काळ
कापूसमध्ये पण तसंच झालं ना, बोंड आडी पडली, त्याच्यानंतर पूर्ण उत्पन्नच घटलं.
सरकार फक्त घोषणा करते,
घोषणा करतो सरकार, पीक विमा मंजूर करणार आहे बाबा, पीक विमांचं बी काहीच नाही अजून, कापूसचं
शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत अजून पैसे पडत नाही.
पैसे पडत नाही.
तर तात्काळ पंचनामे करून
तात्काळ पंचनामा करावा आणि मदत द्यावी.
पाऊस झाला आणि गारपीट झाली, यामुळे जे आहे आपल्या शेतातले नुकसान झाले, काय काय परिस्थिती आहे?
रात्री पाऊस हा 55 मिनटं बारीक गार पडली बाबा. हां, आणि गव्हाचे आमच्या अतोनात नुकसान, गहू, मक्का, काही ठिकाणी हरभरा आहे तिथं, हां, त्याच्यात अतोनात नुकसान झालं.
हां, हां.
हे 4 एकर क्षेत्रामध्ये गहू पूर्ण मातीमोल झालेला आहे, झोपून गेलेला आहे. हां, त्याला लागलेला खर्च निघणं मुश्किल आहे. तरी सरकार मायबाप यांनी शेतकऱ्यांचे जे कंबर मोडलेलं आहे व त्याला उभं राहण्यासाठी काहीतरी मदत द्यावी. मागे बोंडअळीचे सुद्धा कपाशीचे पैसे अजून खात्यांवर पडलेले नाही, आलेले नाहीत. हां, आणि कांद्याचेही अनुदान जे डिक्लेअर केलं तेही अजून भेटलेलं नाही. हां, त्यासाठी शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय येत नाही बुवा. हां, दुसरं बँकांचे कर्ज, सोसायटी वगैरे कसं भरणार बुवा? काहीतरी भरीव मदत दिली तरच शेतकरी उभा राहू शकतो बुवा.
म्हणजे आता जो हातातोंडाशी आलेला जो घास आहे गेला तो पूर्ण, म्हणजे आता
हा गेला बुवा तो आता. हां हां, मटेरियल जेवढा खर्च लावला आहे तो बी निघणं मुश्किल आहे बुवा आता.
तो बी निघणार नाही.